प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेत त्यांनी आज खूपच सस्पेन्स कायम ठेवला आहे. हा अर्जुन खूपच डिस्टर्ब झालेला असतो. चैतन्य आणि साक्षी यांचं प्रेम प्रकरण आठवून तो खूप डिस्टर्ब होत असतो आणि कसं कसं साक्षीने चैतन्याला फसवलं हे सगळं त्याला आठवतंय. आणि आता तो चैतन्याला मेसेज करत असतो की अरे चैतन्य, ती साक्षी तुला फसवतीये, ती कुणालची गर्लफ्रेंड आहे. हा मेसेज त्याने चैतन्याला पाठवण्यासाठी टाईप केलेला असतो. तेवढ्यात सायली येते आणि म्हणते, अहो काय चाललंय तुमचं, किती थंड केली आहेत खोली. सायली म्हणते, मला माहिती आहे चैतन्य सरांची खूप काळजी वाटते ना तुम्हाला, अहो पण प्लीज कुठलीही घाई करू नका अस्वस्थ होऊन, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, शांतपणे आणि संयमानेच करायला हवी ना. चला बरं तुम्ही खाली, म्हणजे डोक्यातले विचार थांबतील, आपण खाली नाश्ता करून येऊयात. अर्जुन म्हणतो, नकोय मला, माझा नाश्ता इथेच पाठवून दे, मी नंतर करेल नाश्ता, मला शांत बसायचं आहे थोडा वेळ. सायली म्हणते, बरं ठीक आहे, आणते मी वरती नाश्ता. आता सायली गेली आहे खाली नाश्ता आणण्यासाठी. अर्जुनला असं वाटत असतं काहीही झालं तरी चैतन्यपर्यंत ही गोष्ट पोहोचलीच पाहिजे, मला असं शांत बसून चालणार नाही. पण अर्जुन खूप घाई करतोय प्रेक्षकांनो. मी कालच म्हटलं होतं ना की चैतन्य काही ऐकणार नाही, पण आता त्याने त्या चैतन्याला फोन केलाय. चैतन्य असतो गाडीवरती. अर्जुन म्हणतो, चैतन्य तू आत्ताच्या आत्ता माझ्या घरी ये, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्याशी. चैतन्य म्हणतो, हे बघ अर्जुन, तू काही गोष्टींमध्ये बरोबर होतास, मी मान्य केलंय ते, पण आता मला नाही वाटत आपलं काही बोलणं नॉर्मल होईल ते, आपल्यामध्ये उगाच वाद वाढत राहतील, त्यापेक्षा नकोच. अर्जुन म्हणतो, अरे बाबा खूप महत्त्वाची गोष्ट आहे, तू घरी ये, मला सांगायचं आहे तुला चैतन्य. चैतन्य म्हणतो, आपण एकमेकांपासून दूर राहिलेलं बरं नाहीये का? अर्जुन म्हणतो, नाहीये, अजिबात बरं नाहीये, कधीतरी तू मला तुझा मित्र मानत असलास ना तर प्लीज घरी ये, नाहीतर मला एखादी जागा सांग, मी तिथे पोहोचतो. चैतन्य म्हणतो, नाही नको, मी पोहोचतो घरी. अर्जुन म्हणतो, प्लीज बाबा प्लीज लवकर ये. आता इकडे साक्षीने नागराजला आणि प्रियाला बोलावून घेतलेलं असतं. साक्षी त्यांना सांगते, बाप रे मला तर खूप टेन्शन आलं होतं, त्या रियुनियनमध्ये या दोघांची मैत्री होते की काय. नागराज म्हणतो, आधीच दादा आपल्या हातातून निसटून चाललाय, आता हा चैतन्य निसटता कामा नये, नाहीतर खूपच अवघड होऊन बसेल. याच्या सगळ्यावरनं एकच किल्ली आहे, महिपतची लवकरात लवकर सुटका करायला हवी आपल्याला. प्रिया म्हणते, ते सोपं होतं तर काय हवं होतं आणखीन आपल्याला, आपण कुठलाही प्लॅन केला ना तर अर्जुन सायली येतात आणि तोंडावर पाडतात आपल्याला. साक्षी म्हणते, मला ना सगळ्यात आधी खरंच अण्णांना जेलमधनं बाहेर काढायचंय, तो चैतन्य इतकं चिटकलेला असतो ना, मला थोडीसुद्धा स्पेस देत नाही, आत्तासुद्धा त्या वकिलाशी सुद्धा बोलता येत नाही मला, आता कुठल्या तरी कामासाठी बाहेर गेला म्हणून तुम्हा दोघांना बोलावून घेतलंय मी. नागराज म्हणतो, हे बघ साक्षी, तू काही काळजी करू नकोस, तो वकील आहे ना त्याचा नंबर मला दे, मी बोलतो त्याच्याशी. तू चैतन्याकडे लक्ष ठेव, त्याला कुठल्याही प्रकारचा संशय येता कामा नये, लक्षात ठेव. ते ॲडव्होकेट अरविंद पवार तेच आहेत ना, त्यांचा नंबर दे मला, मी बोलतो त्यांच्याशी. आता ही प्रिया खरंच डोक्यावर पडली आहे का? ती विचार करत असते, आता तू महिपतची जितकी कामं करशील ना नागराज, तितक्या मी रविराजला किल्ल्या देईल. नागोबा आता तुला घराच्या बाहेर काढायची पायरी नंबर दोन सुरू झाली आहे. प्रिया पुन्हा प्लॅनिंग करायला लागली आहे नागराजच्या विरुद्ध.
असो, आता ह्या कल्पनाताई सगळ्यांना बोलवत असतात नाश्त्याला. आता ही विमल म्हणते पूर्णाईला देऊन येऊ का मी नाश्ता? मग आता सायली येते आणि म्हणते आई ह्यांना वरच द्यायचा आहे नाश्ता. कल्पनाताई म्हणतात का अर्जुन खालती नाही येणार का? सायली म्हणते अहो काहीतरी काम करायचं म्हणतायत म्हणून तिथेच नाश्ता करणार आहेत. कल्पनाताई म्हणतात मग खाली येणार नाही आहे का तो? सायली म्हणते हो येतील ना नाश्ता झाल्यावरती, काहीतरी काम आहे त्यांचं, ते झालं की खाली येतील. मग आता सायली ती प्लेट घेऊन वर जात असते आणि मनात विचार करते हे अस्वस्थ आहे कळलं तर घरात सगळेच काळजी करतील, मला ह्यांचा मूड ठीक करायला हवा. प्रेक्षकांनो, आता हा विचार करून सायली उद्या अर्जुनला डेटवर घेऊन जाणार आहे, पंधरा मिनिटाच्या डेटवर. आता उद्याचा रिव्ह्यू ऐकायला तुम्हाला जास्ती आवडेल. तर आता हा चैतन्य आलाय साक्षीकडे आणि म्हणतोय अगं ही बॅग माझी आत ठेवशील का साक्षी, मला बाहेर जायचं आहे. साक्षी म्हणते कुठे चाललायस, आत्ता तर आला बाहेरून. मग आता हा म्हणतो अगं अर्जुनचा फोन आलाय, त्याने मला अर्जंट बोलवलंय, जाऊन येतो मी जरा त्याच्याकडे. आता साक्षी लगेच घाबरते आणि म्हणते अरे कशासाठी चाललायस तू? चैतन्य म्हणतो काय माहिती काय काम आहे, पण महत्त्वाचं काम आहे असं सांगत होता तो फोनवरती, खूपच अस्वस्थ वाटलं मला. आता साक्षी विचार करते बापरे या अर्जुनला काही पुरावे तर नाही ना मिळाले माझ्या विरुद्ध, नाही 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 मी रिस्क नाही घेऊ शकत चैतन्याला एकट्याला पाठवून. साक्षी लगेच नाटक करायला लागते, एक मिनिट चैतन्य थांब ना, अरे अर्जुन ना तुला बोलवेल, तुझा अपमान करेल आणि तू हर्ट होशील, हे सर्कल किती दिवस चालणार आहे चैतन्य? चैतन्य म्हणतो तेच मला कळत नाहीये. अगं हो मला पण तेच वाटतंय साक्षी, पण ना तो खूप रेसलेस वाटला मला, बघतो काय म्हणायचंय त्याला, एकदाच बोलून टाक म्हणा जे येते मनात. साक्षी म्हणते मी येते तुझ्याबरोबर चैतन्य. चैतन्य म्हणतो नाही नाही साक्षी अजिबात नको येऊस तू, तो मला ना काहीही बोलला तरी चालेल, पण तो आता तुझा अपमान जर त्याने केला ना तर माझा संयम सुटेल. मग साक्षी म्हणते एक्झॅक्टली चैतन्य, मला हेच म्हणायचं आहे तुला, अरे तो शंभर टक्के आपल्या दोघांबद्दल काहीतरी वाईट साईड बोलणार, मी कशी वाईट आहे कशी खोटी आहे याबद्दल तुझ्याकडे काही पुरावे तो देईल. हे बघ हे सगळ्याचा तुला त्रास होईल रे चैतन्य, तुला झालेला त्रास मला नाही सहन होणार रे, या सगळ्या टॉर्चरमध्ये मला तुला एकट्याला नाही जाऊ द्यायचंय. हे बघ आपण जे काही फेस करणार ना चैतन्य, आपण एकत्र मिळून फेस करणार आहे, प्लीज चैतन्य मला येऊ दे तुझ्याबरोबर. मग चैतन्य तयार होतो, तो म्हणतो बरं ठीक आहे चल मग ये माझ्याबरोबर. आता इथे अर्जुन सारखा तगमग तगमग करत असतो, त्याला वाटत असं अजून का नाही आला चैतन्य. पण आता ना प्रेक्षकांनो त्यांनी एक आठवण दाखवली आहे, इथे त्यांनी कुणाल दाखवलाय. आता अर्जुनला कुणालचा एक प्रसंग आठवतोय. अर्जुन, चैतन्य, कुणाल हे तिघेही जण अर्जुनच्या घरी भेटलेले असतात, तेव्हा अर्जुन आणि चैतन्य ह्या कुणालला चिडवत असतात आणि म्हणत असतात काय रे गर्लफ्रेंड केली आहेस पण आम्हाला भेटवलं नाहीस तिला. कुणाल म्हणतो बस क्या यार, अरे तुम्हाला नाही सांगणार तर कोणाला सांगणार मी माझ्या प्रेमाबद्दल. अरे यार माझी लाईफ बनली आहे, इतकी सुंदर मुलगी हुशार सुद्धा असू शकते, मी इमॅजिनच नव्हतं केलं रे, कसली भारी दिसते यार ती. कुणाल खूपच गोड दाखवला त्यांनी. आता कुणाल म्हणत असतो अरे यार I am so lucky. Arjun त्याला चिडवत असतो अरे याच्या चेहऱ्यावरचा ग्लो बघितला का? कुणाल म्हणतो अरे ती मुलगी इतकी चांगली आहे ना, तिला काही फरक पडत नाही, मी काय करतो, माझी परिस्थिती काय आहे, मी काय शिकतोय, माझ्याकडे किती पैसे आहे, यासाठी तिला काहीच फरक पडत नाही रे.
मग चैतन्य म्हणतो फक्त कौतुकच करणार आहेस का आमच्या बहिणीचं, का तिला भेटवणार आहेस? तिचं नाव, गाव, पत्ता सांग की. अर्जुन म्हणतो अरे कुठल्या कॉलेजला शिकते ती, ॲटलिस्ट तिचं नाव तरी सांग. मग कुणाल म्हणतो सांगतो सांगतो सगळं सांगतो तुम्हाला, तिला ना मी तुमच्या समोरच प्रेझेंट करतो, तुम्हाला भेटवूनच देईल ना तिला, तिला सांगेल की हे माझे बेस्ट फ्रेंड आहेत अर्जुन आणि चैतन्य. आता तेवढ्यात त्याला साक्षीचाच फोन येतो आणि मग तो म्हणतो अरे तिचा कॉल आहे, मला जायला हवं अर्जुन. अर्जुन म्हणतो अरे आम्हाला भेटव ना मग. आता कुणाल म्हणतो अरे करूयात लवकरच प्लॅन, आणि मग लगेच कुणाल निघून जातो. चैतन्य आणि अर्जुन तेव्हा विचार करतात कोण असेल यार ही एक्स्ट्रा स्पेशल मुलगी. मग आता अर्जुन म्हणतो जी कोणी असेल ती असू देत, पण आपल्या कुणालला तिने खुश ठेवलं पाहिजे एवढंच. म्हणजे कुणाची अवस्था आज चैतन्याची आहे तीच अवस्था त्यावेळी कुणालची होती हे अर्जुनला आठवतंय. अर्जुन आता हे सगळं आठवून आठवून आणखीन अस्वस्थ होत असतो आणि सारखा वाट बघत असतो अजून चैतन्य का नाही आला. तेवढ्यात ही सायली त्याच्यासाठी पोहे घेऊन येते आणि म्हणते नाश्ता करून घ्या ना. अर्जुन म्हणतो मला नकोय, बरं मला सांगा खाली कोणी आहे का? तेव्हा सायली म्हणते हो आई आणि विमलताई आहेत. तेव्हा ही सायली विचारते आणखीन कोणी येणार आहे का? अर्जुन म्हणतो हो चैतन्य येणार आहे, मी त्याला साक्षीबद्दल सगळं सांगणार आहे, आता मी काही शांत बसणार नाही. सायली म्हणते तुम्ही असं तडकाफडकी बोलवलेलं चैतन्य भाऊजींना आवडणार नाही, तुम्ही इतकी घाई का करताय, आपण ना थोडा विचार करायला हवा. अर्जुन म्हणतो त्यात काय विचार करायचा आहे, ती साक्षी चैतन्याच्या आयुष्यातून मला ताबडतोब जायला हवी आहे. नाही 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 मिसेस सायली, चैतन्यासोबत काय होईल ना मी इमॅजिन पण नाही करू शकत. आता हा अर्जुन पुन्हा चैतन्याला कॉल लावतो, चैतन्य पोहोचला की नाही म्हणून. सायली विचार करत असते आता ह्यांच्या घाईमुळे हे प्रकरण चिघळायला नको. इकडे विमल पूर्णाईला म्हणत असते पूर्णाई तुम्हाला आज उपवास आहे ना म्हणून साबुदाण्याची खिचडी केली आहे. पूर्णाई म्हणतात वा वा मस्तच. आता ही अस्मिता म्हणते ए मला काही उपवास नाही आहे, मला पोहे वाढले तर चालतील, पण आमच्याकडे तर साबुदाण्याच्या खिचडीवर सगळेच ताव मारतात. <laughs> तर प्रेक्षकांनो रिव्ह्यू आवडत असेल तर एखादा लाईक करायला विसरू नका. तेवढ्यात आता हा चैतन्य आणि साक्षी दोघंही जण आलेत. आता प्रतापराव त्याला म्हणतात अरे चैतन्य ये ना ये. पूर्णाई म्हणतात त्या महिपतच्या पोरीला कशाला घेऊन आलाय हा इथे. पूर्णाईला साक्षीने तिथे आलेलं अजिबात आवडलेलं नाहीये. मग कल्पनाताई म्हणतात अरे चैतन्य बस ना, काय काय काम काढलंस रे आज. चैतन्य म्हणतो अगं मावशी मला म्हणजे मला माहीत आहे साक्षीने इथे आलेलं तुम्हाला अजिबात आवडणार नाहीये, पण मला अर्जुननेच बोलवलंय, साक्षीला मला घेऊनच यावं लागलं त्यामुळे. अस्मिताने पहिल्यांदा सेन्सिबल उत्तर दिले. ती म्हणते तुला बोलवलं म्हणतोयस ना, मग एकट्याने यायचं असतं ना. मग कल्पनाताई म्हणतात अरे चैतन्य हे घर तुझं सुद्धा आहे, तुला कोणाला इथे आणायचंय हे तुझं तू नक्कीच ठरवू शकतोस, कॉफी घेशील का? तर मग हा अर्जुन म्हणतो नको मावशी, अर्जुन कुठे? मग आता ह्या म्हणतात वरती त्याच्या खोलीत आहे, मग अर्जुनलाच भेटून येतो असं चैतन्य म्हणतोय. मग आता साक्षी मनात विचार करते इथे मला बघून मला बघून इथे आग लागल्यासारखं वातावरण झालंय, आता माझ्या पुढ्यात आणखीन काय काय वाढून ठेवलंय ते देवच जाणे. लगेच हा चैतन्य साक्षीचा हात धरून अर्जुनला बेडरूममध्ये घेऊन जात असतो. पण आता अस्मिता या दोघांकडे बघून वाकडं तिकडं तोंड करतीये. प्रतापराव म्हणतात ह्या चैतन्याला काय भुरळ घातली या पोरीने कोणास ठाऊक, या मुलीपायी हा सारासार विचारच करत नाहीये, त्या महिपतने काय केलं माझ्या बाबतीत तरी हा त्या मुलीशी संबंध तोडत नाहीये.
पूर्णाई म्हणतात, अरे बाबा प्रेम आंधळं असतात म्हणतात ना, ते हे असंच. कल्पनाताई म्हणतात, अर्जुनने बोलवलंय ना त्याला, मग नक्कीच अर्जुनने काहीतरी प्लॅन केला असेल, माझी खात्री आहे अर्जुन सायली मिळून नक्की चैतन्याला ह्या प्रकरणातून बाहेर काढतील. इकडे अर्जुन विचार करत असतो, चैतन्य आला ना की मॉम डॅड त्याच्याशी गप्पा मारत बसतील, त्यापेक्षा मी खालीच जाऊन बसतो. आता तेवढ्यात चैतन्य येतोय आधी बेडरूममध्ये, पण त्याच्या पाठोपाठ येते ही साक्षी. आता साक्षीला बघून अर्जुनला आणखीनच राग येतोय. अर्जुन चैतन्याला म्हणतो, ही इथे काय करतीये? चैतन्य मी तुला एकट्याला बोलवलं होतं ना. हा चैतन्य ना असे उलटे पालटे उत्तर का देतोय ते मला कळलंच नाही. तो अर्जुनला म्हणतो, तू मला इथे बोलवलेलं असताना पण मी साक्षीला इथे घेऊन आलोय, याचा अर्थ तुला कळतो का? मग सायली म्हणते, हे बघा तुम्ही दोघं जणांना हा असा सूर लावू नका, प्लीज थोडं शांततेत बोला. हे बघा चैतन्य भाऊजी, आम्हाला तुमच्याशी वाद घालायचा नाहीये. अर्जुन म्हणतो, हे बघ चैतन्य, तू या मुलीला घरात आणून खूप मोठी चूक करतोय असं तुला वाटत नाहीये का? चैतन्य म्हणतो, एक मिनिट अर्जुन, हे बघ माझ्या काही बाबतीत चुका झाल्या हे मला मान्य आहे, मी तुझ्यासमोर त्या मान्य पण केल्या आणि त्याची रीतसर माफी पण मागितली आहे, पण याचा अर्थ माझं सगळंच चुकतंय असं नाहीये बरं. तुला जे काही बोलायचंय, जे काही सांगायचंय ते सगळं तू साक्षी समोर सांगणार आहेस. मुळात ती आणि मी दोघं जण वेगवेगळे नाही आहोत आणि तसंही नवऱ्याची कुठलीही गोष्ट बायकोला कळायलाच हवी. अर्जुनला वाटतं याने कधी लग्न केलं, तो म्हणतो ही तुझी कधी बायको झाली? आता चैतन्य त्याला टोमणा मारतो बरं का प्रेक्षकांनो, तो म्हणतो ही माझी बायको अजून झाली नाहीये पण होणार आहे रीतसर आणि विधिवत कायद्याने सुद्धा आणि मनाने सुद्धा. आता सायली विचार करते, चैतन्य सर ह्या अशा सुरात बोलताय म्हणजे यांना साक्षीबद्दल काहीच सांगता येणार नाहीये, आता फक्त या दोघांमध्ये भांडण आणखीन चिघळेल. मग आता हा अर्जुन म्हणत असतो, अरे चैतन्य तुझे सेन्सेस बंद पडलेत का? मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं, हे फक्त आणि फक्त तुलाच कळायला हवं. चैतन्य म्हणतो, बोल ना, तुला जे पाहिजे ते सांग, पण माझ्यासोबत दुसऱ्या कोणी ऐकावं की नाही ऐकावं हे मी ठरवणार आहे. अरे हा एवढा का सेल्फिश होतोय चैतन्य, ह्याला कळत नाहीये का अर्जुन त्याच्याशी एकांतात बोलाय बोलू इच्छितो, पण तो काय खाणार आहे का अर्जुन ह्याला? असो, पण आता त्यांनी इथेच रिव्ह्यू पूर्ण केलाय. पण आता अचानक मला असं वाटतंय सायली काही अर्जुनला चैतन्याला सांगू देणार नाही साक्षीबद्दल, शंभर टक्के बघा तुम्ही, माझा अंदाज बरोबर निघेल. आता हा अर्जुन आणि सायली दोघं जण डेटवर जाणार आहे, पंधरा मिनिटाच्या डेटवर. अर्जुन सायलीला म्हणतोय तुमच्याकडे फक्त पंधरा मिनिटं आहे हं, आणि अर्जुनला सायली टू व्हीलरवर डेटवर घेऊन चालली आहे. मस्त असणार आहे उद्याचा रिव्ह्यू बघायला अजिबात विसरू नका. ठरलं तर मग रिव्ह्यू आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळे रिव्ह्यूज डिटेलमध्ये एन्जॉय करा. धन्यवाद.